क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या मराठीतील पहिल्या कवयित्री आणि भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका. 1 जानेवारी 1848 रोजी सावित्रीबाईंनी मुलींची पहिली शाळा काढली. त्यामुळे त्यात स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या ठरल्या. स्त्री शिक्षणाच्या या गंगोत्रीचा 3 जानेवारी रोजी जयंती सिन्नर शहरातील आमदार माणिकराव कोकाटे संपर्क कार्यालयात साजरी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुलेंनी समाजाची दशा आणि दिशा सावित्रीबाईंना समजावून दिली. दीनदलित स्त्रियांना गुलामगिरीच्या जोखड्यातून बाहेर काढण्यासाठी या दाम्पत्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. सावित्रीबाईंच्या प्रयत्नाने आज शिक्षणाची गंगा खेड्यापाड्यातील महिलांपर्यंत, मुलींपर्यंत पोहोचली आणि म्हणूनच सावित्रीबाईंच्या लेकी अभियानाने उंच शिखर गाठत आहे. अशा या शिक्षणाच्या गंगोत्री असलेल्या सावित्रीबाईंची जयंती रविवार दिनांक 3 जानेवारी रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संपर्क कार्यालयात त्यांच्या प्रतिमा पूजन करून, अभिवादन करून साजरी करण्यात आली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, सुभाष कुंभार, सिन्नर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, नगरसेवक रामभाऊ लोणारे, सुजाता तेलंग, प्रवीण कोकाटे, उमेश गायकवाड, वामन गाडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या कार्यालयात जयंतीच्या निमित्ताने उपस्थित असलेले सन्माननीय उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, त्याचप्रमाणे विठ्ठलराजे उगले, सुजाताताई तेलंग, नगरसेवक तथा समता सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष सन्माननीय रामभाऊ लोणारे, त्याचप्रमाणे आमचे मित्र राजाभाऊ मुरकुटे, वामनराव उकाडे, सर्व मान्यवर सुभाषजी काळेकाका, या जयंतीच्या निमित्ताने आज आपण जी जयंती साजरी करतो, ही जयंती साजरी करत असताना <clears throat> या महाविकास आघाडी सरकारचा आम्हा सर्वांना अत्यंत असा खास आनंद निर्माण होत आहे की महाविकास आघाडीने सावित्रीबाई फुलेंची जयंती दरवर्षी महिला शिक्षण दिन म्हणून साजरी करण्याचं जे धोरण ठरवलेले ते अत्यंत स्तुत्य आणि अशी अत्यंत चांगली अशी बाब निर्णय घेतलेला आहे शासनाने आणि म्हणून शासनाचे प्रथमतः आम्ही अभिनंदन व्यक्त करतो. हा महिला शिक्षण दिन यापुढे येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अगदी लोक चळवळ समजून या ठिकाणी साजरी होणार आहे आणि खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे फुले दाम्पत्य यांचं जे सामाजिक कार्य आहे, या कार्याचे जी प्रेरणा आहे ही तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना मिळण्याकरता हा जो उपक्रम आहे हा याही पुढे येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जाईल. त्याबद्दल मी शासनाचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांना सिन्नरवासियांना मनपूर्वक हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांची जयंती सिन्नर तालुक्यामध्ये आज सकाळपासून सिन्नर नगरपालिकेमध्ये सर्व नगरसेवक, त्याचप्रमाणे सर्वसामान्य नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे सिन्नर शहरामध्ये रॅलीचे नियोजन या ठिकाणी करण्यात आले. त्याचप्रमाणे आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या कार्यालयामध्ये आमच्या सर्वांच्या या शहराचे प्रथम नागरिक बाळासाहेब उगले, विठ्ठलजी उगले, सुभाषजी कुंभार, मेघाताई दराडे आणि आम्ही सर्वांनी आज या ठिकाणी कोकाटे साहेबांच्या कार्यालयामध्ये त्यांना ज्या स्त्रीने भारतीय स्त्रीला तिच्या अस्तित्वाची, सामर्थ्याची जाणीव देणाऱ्या, धगधगत्या चितेवर जिवंत स्त्रीचा देह जाळून टाकणाऱ्या समाजाला मानवतेचा मंत्र सांगणाऱ्या अशा महान समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या आज ह्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुक्याच्या वतीनं संपूर्ण विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
आज आपल्या देशाच्या थोर माता, त्यांना थोर यासाठी म्हणावं पाहिजे की आज पुरुषांबरोबर जर स्त्रीला उभं कुणी केलं असेल या देशामध्ये तर ते आपल्या सावित्रीबाईंनी केलं. आणि अशा महावंदनीय सावित्रीबाई यांना मी माझ्या वतीनं त्यांना आजच्या या जन्मदिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आणि जो आज महाराष्ट्र शासनाने शिक्षक दिन म्हणून आज घोषित केला 3 जानेवारीला, त्याचं महाराष्ट्र शासनाचं मी आभार मानतो. आणि याही पुढं शिक्षणाची चळवळ न थांबता मंदिरं बांधण्यापेक्षा कुठंतरी शाळा आणि विद्यालय बांधले पाहिजे अशी ही महात्मा फुलेंची संकल्पना होती. त्याच पावलावर पाऊल ठेवून आज महाराष्ट्र शासन करत आहे, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे जाहीर आभार मानतो.